म्हटलं दाबा.
आपल्या येवला तालुक्यातील एक नावलौकिक म्हणून आपल्या नाशिक जिल्हा असेल, उत्तर महाराष्ट्र, महाराष्ट्र राज्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे उत्कृष्ट चॅम्पियन म्हणून उत्कृष्ट कुस्तीगीर आपल्या येवला शहर येथील श्री दत्त व्यायामशाळा यांच्या वतीने पैलवान सुरेशजी रतनजी जावळे यांनी चांगल्या प्रकारचे नावलौकिक करून आज त्यांच्या पुत्र यांनी संपूर्ण नाशिक जिल्हा, महाराष्ट्र राज्यातील 36 जिल्ह्यांमध्ये योग्य आणि चांगल्या प्रकारचं एक काम त्यांनी केलं. तरी सर्व तरुणांनी त्यांचा आदर्श घेऊन कुस्तीचा येवला शहर आणि तालुक्याचा जो नाव, त्यांचा आदर्श पुऱ्या महाराष्ट्रात, देशात गेला पाहिजे. अशा पद्धतीने श्री दत्त व्यायामशाळेच्या वतीने पैलवान अजय सुरेशजी जावळे, पैलवान हितेन अजय जावळे यांनी ज्या पद्धतीने आपल्या कार्याची प्रणाली आपल्या आदर्शवत डोळ्यासमोर ठेवून तुम्ही सुद्धा त्यांचे प्रेरणा घ्यावी आणि म्हणून जास्तीत जास्त आपण पुऱ्या महाराष्ट्र राज्यामध्ये तुम्ही सुद्धा असे चांगल्या प्रकारच्या ताकदीने उभे राहून जर पैलवान झाले तर भविष्यात तुमचं सुद्धा नाव लौकिक होईल. अशा पद्धतीने त्यांच्या वडिलांनी आत्तापर्यंत जास्तीत जास्त त्यांना मदत केली आणि श्री दत्त व्यायामशाळेच्या वतीने त्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. आम्ही श्री दत्त व्यायामशाळा आणि राष्ट्रीय हिंदू मुस्लिम एकता कमिटी, जावळे परिवार आणि पैलवान सुरेशजी रतनजी जावळे सोशल फाउंडेशन येवला तालुका व शहर यांच्या वतीने आम्ही पैलवान अजयजी सुरेशजी जावळे यांना वाढदिवसानिमित्ताने आपण त्यांना शुभेच्छा देत आहोत. त्यांनी जास्तीत जास्त सर्व युवकांनी त्यांची प्रेरणा आणि आदर्श घेऊन समाजामध्ये नावलौकिक करावे अशी या ठिकाणी मी आशा बाळगतो आणि शुभेच्छा देऊन त्यांना त्यांचा सत्कार करतो. आपण टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करूया.